हॅलो, आज आपण बघणार आहोत kaju curry. तर एक वाटी काजू आहेत आणि अगदी थोडंसं तेल टाकून लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर काजू आपले व्यवस्थित लालसर झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईत आपल्याला कांदा घालायचा आहे. एक वाटी कांदा आहे, हे पण लालसर होईपर्यंत परतून घेऊया कांद्याला. आणि एक वाटी टमॅटो आहेत, हे पण आता मऊ होईपर्यंत परतून घेऊया. छान व्यवस्थित आता मऊ झालेला आहे टमॅटो. याच्यामध्ये 5 ते 6 काजू आहेत, कारण काजूने ग्रेव्ही छान व्यवस्थित होते, आळून येते. 10 ते 15 लसूण पाकळ्या आहेत. आता हे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकताय एकदम पेस्ट झालेली आहे. इकडं 2 पळ्या तेल, अगदी थोडासा खडा मसाला टाकलेला आहे. खडा मसाला छान व्यवस्थित भाजला की पेस्ट टाकून घ्यायची आहे. याच्यामध्ये पेस्ट छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेल सुटलेलं आहे, छान व्यवस्थित आपले पेस्ट भाजलेली आहे. याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर, हे सगळे मसाले मी आता एकजीव करून घेते याच्यामध्ये पेस्टमध्ये. छान व्यवस्थित पेस्ट झालेली आहे. आणि अगदी थोडं मी एक वाटी गरम पाणी टाकलेलं आहे, कारण गरमच पाणी टाकायचं, थंड टाकली तर व्यवस्थित टेस्ट भाजी होत नाही. आता एक भाजून घेतलेली काजू एक वाटी याच्यामध्ये मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ टाकले आणि एकदम बारीक करून घेतलेली कोथिंबीर चिरून घेतलेली छान व्यवस्थित मिक्स केलेली आणि एक उकळी आणली. एक 5 मिनिट वाफ दिली आपल्या काजू करीला. व्यवस्थित आपली छान एकदम kaju curry झालेली आहे. आपली kaju curry तयार आहे, खूपच भारी झालेली आहे.